नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वाळवण स्पेशलमध्ये आज आपण पाहणार आहोत पांढरे शुभ्र तेलात टाकल्याबरोबर तिप्पट फुलणारे पोह्यांचे पापड. हे पापड खाताना एकदम खुसखुशीत लागतात आणि तेलकटसुद्धा लागत नाहीत. एक वाटी पोह्यांपासून हे पापड आपण तयार केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलात टाकल्याबरोबर पापड अगदी सुंदर असा फुलत आहे आणि त्यासोबतच पांढरा शुभ्र झालेला आहे. परफेक्ट असे पापड होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, योग्य प्रमाण सांगितलेले आहे, ते वापरून तुम्ही सुद्धा हे पापड बनवून पहा. पोह्यांचे पापड बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच या ठिकाणी घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. हे एक वाटी पोहे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटतो त्या भांड्यामध्येच पोहे आपल्याला छान असे बारीक दळून घ्यायचे आहेत. पोह्यांचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान असे पोहे मी मिक्सरला बारीक दळून घेतलेले आहेत. पोहे जर जाडसर वाटत असतील तर थोडेसे चाळूनसुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी मी पोहे अगदी छान बारीक असे दळून घेतलेले आहेत, त्यामुळे मी ते चाळलेले नाहीत. मिक्सरमध्ये बारीक केलेले पोहे हे एका वाटीमध्ये आता आपण काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पाण्याचं प्रमाण लक्षात येईल. या ठिकाणी वाटीने एक वाटी छोटी वाटी पोहेचं पीठ भरलेलं आहे. एक वाटी पोह्यांचं पीठ आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. या ठिकाणी करेक्ट तीन वाट्या पाणी आपण सुरुवातीला हे पोह्यांचं पीठ भिजवण्यासाठी वापरणार आहोत. मिश्रण अजून खूप दाटसर वाटत आहे, यासाठी याच्यामध्ये अजून मी एक वाटी पाणी घालणार आहे आणि पाणी घातल्यानंतर पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी पोह्यांसाठी आपण टोटली आत्तापर्यंत चार वाट्या पाणी वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि पीठ आपलं या पद्धतीनं तयार झालेलं आहे. पोहे जर मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटले गेले नसतील, जाडसर राहिले असतील तर मिश्रण या पद्धतीने मिक्स केल्यानंतर परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड व्यवस्थित तयार होतील आणि पापडाला चिरा जाणार नाहीत. यासाठी पोहे व्यवस्थित बारीक दळून घेणं, पोह्यांचं एकदम बारीक पीठ तयार करणं महत्त्वाचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. जाडबुडाच्या कढईचा वापर करा. ज्या वाटीने आपण पोह्यांचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने कढईमध्ये करेक्ट दोन वाटी पाणी काढलेलं आहे. हे पाणी आता आपण गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि पापडखार. पापडखार तुम्ही पाहू शकता पाव चमच्यालाही कमी घातलेला आहे. रेग्युलर आपला कांदे पोहे खाण्याचा छोटा चमचा असतो त्याने पाव चमच्यालाही कमी पापडखार घातलेला आहे. पाण्याला छान अशी आपण उकळी काढलेली आहे. बघू शकता छान या पद्धतीने पाण्याला छान उकळी आली की याच्यामध्ये आपण भिजवलेलं पोह्यांचं पीठ मिक्स करायचं आहे. पापडखार घालताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. पापडखारचं प्रमाण जर जास्त झालं तर पोहे यांचे पापड पांढरे शुभ्र न होता लालसर होऊ शकतात. पीठ पाण्यामध्ये सोडण्या अगोदर या पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे करा. पीठ मिक्स करताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पिठावरती झाकण ठेवून मंद आचेवर हे पीठ आपण पंधरा ते वीस मिनिट आता शिजवून घेऊयात. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि या पद्धतीने पीठ तळापासून व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते तळाला खाली लागणार नाही. तर याच पद्धतीने मी आता पंधरा ते वीस मिनिट हे पीठ व्यवस्थित शिजवून घेते. पीठ शिजलेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं ते व्हिडिओमध्ये आत्ता मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. वीस मिनिट मंद आचेवर हे पीठ मी शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही पीठ छान घट्टसर झालेलं आहे आणि पिठावरती साय जमा झालेली आहे. थो थोडंसं जवळून दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पिठाचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. तर एवढं दाटसर होईपर्यंत पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे पीठ मी मंद आचेवर शिजवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पापड घालण्यासाठी पीठ एकदम तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि याचे लगेचच पापड तयार करायला घेऊया. पीठ झाकून ठेवायचं आहे जेणेकरून ते लवकर थंड होणार नाही. आता थोडंसं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला यापासून आपण पोह्यांचे जिरा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या पिठामध्ये मी अगदी थोडेसे जिरे घातलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्येच हे पापड मी तयार करणार आहे. फॅनखाली सुकवू शकता. जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड घातले तर हे पापड एका दिवसामध्येच तयार होतात. तर सुरुवातीला आपण जिरा पापड करूयात. या पद्धतीने पळीच्या साहाय्याने थोडंसं पीठ सोडायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ते पसरवून घ्यायचं आहे. पापड बनवताना खूप जास्त पातळसर पापड बनवू नका. थोड्याशा पिठाचे या ठिकाणी आपण जिरा पापड तयार करून घेऊयात. आता पोह्यांचे तिखट मीठ घालून पापड आवडत असतील तर थोडंसं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे अगदी जिरे घातलेले आहेत आणि लाल मिर्च पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर या पद्धतीने पळीच्या साहाय्याने छोटे छोटे पापड आपण तयार करून घेऊयात.
उरलेलं कढईतलं पीठ आपल्याला गॅसवरच ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते थंड होणार नाही. गरम पीठ असताना त्याचे आपल्याला पापड घालायचे आहेत. आता आपण एकदम पांढरे शुभ्र पापड घालणार आहोत, फक्त मिठाचे पापड. जर पीठ थंड झालं तर परत एकदा ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड छान एकसारखा पसरला जातो. पापड बनवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे. ते म्हणजे पापडाचं पीठ गरम असतानाच याचे पापड घालायचे आहेत आणि पापड घालताना आपल्याला थोडेसे जाडसर घालायचे आहेत. खूप जास्त पातळ जर पापड घातले तर पापडाला तडे जाऊ शकतात, पापड तुटू शकतात. आणि पीठ थंड झालं तरी काळजी करायची नाही, परत एकदा मिश्रण गॅसवरती ठेवायचं, गरम करायचं आणि त्यानंतर त्याचे पापड तयार करायचे. पापड मी घरातच वाळवून घेतलेले आहेत. दोन दिवस फॅनखाली वाळवलेले आहेत आणि एक तासभर त्याला ऊन दिलेलं आहे. छान काचेसारखे पारदर्शक पांढरे शुभ्र या ठिकाणी पापड तयार झालेले आहेत. आता हे तयार झालेले पापड आपण तळून पाहूया. पाहू शकता तुम्ही, तेलात टाकल्याबरोबर छान पापड तिप्पट फुललेला आहे आणि तितका सुंदर आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. व्हिडिओमध्ये जे प्रमाण तुम्हाला पिठाचं आणि पाण्याचं सांगितलेलं आहे ते वापरूनच तुम्ही या पद्धतीने पापड बनवून पहा, परफेक्ट असे पापड तयार होतात. पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.